दहशतवाद्यांचे आका कुठल्या बिळात लपले? चिठ्ठी आली पण मसूद हाफिज गायब. भारताचं पुढचं टार्गेट कोण?
آمين. يا اقتلوا في سبيل الله أموات بل أحياء ولكن لا تشعرون. قالوا إنا لله وإنا إليه راجعون. أولئك عليهم صلوات من ربهم ورحمة وأولئك
हा व्हिडिओ नीट पहा. पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचा ऑपरेशन सिंदूरनं खात्मा केल्यानंतर लष्करी अधिकारी आणि दहशतवादी धाय मोकलून रडत त्यांना श्रद्धांजली वाहत आहेत. त्याचवेळी तिथं असलेला पाकचा माजी कमांडर हाफिज अब्दुल रऊफ सुद्धा ढसाढसा रडतोय. मात्र या गर्दीत दहशतवाद्यांचे आका कुठेच दिसत नाहीयेत. हे आका म्हणजे भारत विरोधी कारवायात गुंतलेले मसूद अझहर आणि Hafiz Saeed. याच हाफिजनं भारतासोबत युद्ध झाल्यास रक्ताचे पाट वाहतील असं म्हटलं होतं.
अगर तू पानी बंद करेगा, इंशाअल्लाह हम तेरी सांस बंद करेंगे, इन दरियाओं में फिर खून बहेगा.
सिंधू पाणी कराराला स्थगिती दिल्यानंतर हाफिज सईदचा हा जुना व्हिडिओ त्याच्या साथीदारांकडून जारी करण्यात आला होता. मात्र मुर्दकेच्या आपल्या मुख्यालयातून खुलेआम भारताला धमकी देणारा हाफिज आता त्याचा अड्डा उद्ध्वस्त झाल्यानंतर कुठल्या बिळात जाऊन लपलाय हा खरा प्रश्न आहे. दुसरीकडे बहावलपूर मधल्या अड्ड्यावरील हल्ल्यात सर्वस्व गमावल्यानंतर आणि भाऊ रऊफ अझहरचा भारतानं खात्मा केल्यानंतर मसूद अझहरही कुठेच दिसला नाही. त्यानं उरल्या सुरल्या कुटुंबियांना पत्र लिहिलंय. त्यात मसूद अझहर काय लिहितो पहा. माझ्या कुटुंबातल्या दहा लोकांना आणि चार साथीदारांना ठार मारण्यात आलं. मोदीनं निष्पाप मुलांना, महिलांना आणि वयस्कर लोकांना लक्ष्य केलं. आता माझ्यात एकच विचार येतो, मीही त्या चौदा लोकांसोबत का मेलो नाही? मसूद अझहर जैश ए मोहम्मदचा प्रमुख.
मात्र संसद, पठाणकोट आणि पुलवामा हल्ल्यातील मुख्य सूत्रधार असलेला मसूद अझर आता भीतीनं पाक सैन्याच्या मुख्यालयात लपल्याची शक्यता आहे. भारत विरोधी कारवाया करणाऱ्या दहशतवाद्याचे आका मसूद आणि हाफिज सईदला शोधून त्यांचा खात्मा केल्याशिवाय भारतीय लष्कर मागे हटणार नाही. त्यामुळे या दोघांना अल्लाकडे नव्हे तर भारताकडे जीवनदानाची याचना करावी लागणार हे निश्चित. Bureau report, Saam T V news.